हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पोहे आणि रवा ह्यापासून आणि दही त्यापासून एक नवीन रेसिपी. बघा, मी पोहे एक वाटी घेतली होती आणि रवा एक वाटी घेतली होती. त्याची मी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, ही एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, ही एक वाटी दही टाकून घेतलेली आहे मी. हे पण आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, मी छान हे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे बघा. तर आता ही पेस्ट काय करायची आपल्याला एका बाउलमध्ये ही काढून घ्यायची बघा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. खूपच छान होतो हे पदार्थ, तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान फेटून घ्यायचे हे आपल्याला बघा, हे अशा पद्धतीने. खूप पातळ पण नाही करायचं. आणि ह्याच्यामध्ये एक वस्तू टाकायची आपल्याला, ती म्हणजे पाहू शकता तुम्ही इनो. हे थोडा टाकायचं आहे आपल्याला, अगदी अर्धा चमचा. आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे छान फेटून घ्यायचे परत आपल्याला.
आणि हे फेटून झाल्याच्या नंतर एक पाच दहा मिनटं आपल्याला हे ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ते तसंच ठेवायचे साईडला. तर आता आपण बघूया आपलं पीठ छान भिजले हे बघा, छान मस्त फुगले. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हे छान परत फेटून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. छान फेटून झाले आता हे. आपण आता हे करायला घ्यायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही आपलं पॅन छान गरम झालेलं आहे. तर आता आपण पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा आहे कारण पॅन आपला खूप छान तापलेला आहे. तर ही रेसिपी मी तुम्हाला सांगितली नाही, ह्या रेसिपीचं नाव काय आहे, तर ह्या रेसिपीचं नाव आहे आंबोळी. खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी ही. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला सगळ्यांना घरामध्ये आवडेल ही, एकदा करून बघा. तर आता आपण काय करायचे, ह्या पॅनमध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आंबोळी आणि खूप पातळ नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची. पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचे आपल्याला छान असं. नंतर बघूया आपण झाली का, बघूया आता आपण. आता हे पलटी करून घेऊया आपण. परत एक दोन मिनटं फक्त ह्याच्यावर झाकण ठेवूया. बघूया आता झालंय का आपलं हे. बघा छान झालेलं आहे. तर हे काढून घेऊया आपण.
आणि असंच ह्याच्यामध्ये दुसरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपल्याला तेल ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर दुसरं टाकूया. आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला, कारण ते वाफेवर छान होतं. बघूया आता आपण ह्याला पण पलटी मारून घ्यायची आपल्याला. खूप एकदम सॉफ्ट झाल्यात, मस्त झाल्यात बघा. आणि ह्याच्यावर परत झाकण ठेवूया आपण. नक्की ट्राय करा तुम्ही आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आंबोळी कशी झाल्यात ती. तुम्ही करून बघा, खूप घरामध्ये सगळ्यांना आवडतात आणि लहान मुलं पण खूपच आवडीने खातात हे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आता हे होऊ द्या, असेच आपण दुसरं पण हे करून घ्यायचं. हे झाल्यावर बघूया आता हे झालंय का आपलं. बघा छान झालेलं आहे, मऊ लुसलुशीत मस्त. तर आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशाच पद्धतीने आपण दुसरं पण करून घेऊया. थोडंसं तेल लावायचे. पाहू शकता मैत्रिणींनो कसे झालेत आपले. कोणाला कोणाला आवडलेत आंबोळी मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सगळ्यांना बाय.